नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre Easy Science and Maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आयनिक बंध व सहसंयुज बंध यातील फरक पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया आयनिक बंध व सहसंयुज बंध यामधील फरक. आयनिक बंध यातील मुद्दा क्रमांक एक, दोन भिन्न मूलद्रव्यांच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन त्यांच्यामध्ये जो बंध निर्माण होतो त्यास आयनिक बंध असे म्हणतात. आणि सहसंयुज बंध यातील मुद्दा क्रमांक एक, मूलद्रव्याच्या अणूंमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी होऊन त्यांच्यामध्ये जो बंध निर्माण होतो त्यास सहसंयुज बंध असे म्हणतात. आयनिक बंध यातील मुद्दा क्रमांक दोन, आयनिक बंध विरुद्ध प्रभारित आयनांपासून तयार होतो. तर सहसंयुज बंधातील मुद्दा क्रमांक दोन, सहसंयुज बंध आयनांपासून तयार होत नाही. आयनिक बंधातील मुद्दा क्रमांक तीन, आयनिक बंध इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन तयार होतो. आणि सहसंयुज बंध यातील मुद्दा क्रमांक तीन, सहसंयुज बंध इलेक्ट्रॉनची भागीदारी होऊन तयार होतो. आयनिक बंध यातील मुद्दा क्रमांक चार, आयनिक बंध धातू व अधातूंच्या अणूंमध्ये तयार होतो. सहसंयुज बंध यातील मुद्दा क्रमांक चार, सहसंयुज बंध अधातूंच्या अणूंमध्ये तयार होतो. आयनिक बंध यातील मुद्दा क्रमांक पाच, सामान्यपणे आयनिक बंध आयनिक संयुगात आढळतो. आणि सहसंयुज बंध यातील मुद्दा क्रमांक पाच, सामान्यपणे सहसंयुज बंध सहसंयुज संयुगात आढळतो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.